आजचा दिवस हा संक्रांतीचा दिवस आहे. तुम्हा सगळ्यांना संक्रांतीच्या शुभेच्छा. तुमच्या सगळ्यांच्या हातामध्ये लेखणी असते, त्यामुळे गोड बोला सांगायची गरज नाही. फक्त तुमची लेखणी आम्हा लोकांच्या नीटनेटकी ठेवा एवढंच आजच्या दिवशी सांगायचं. मी आज अतिशय थोड्या थोड्या सूचनेमध्ये तुम्हा सगळ्यांना निमंत्रित केलं आहे आणि मला असं वाटतं की काही गोष्टी या नजरेसमोर आणल्या पाहिजेत. मला या देशाच्या स्वातंत्र्याच्या नंतर काही कर्तृत्ववान व्यक्ती, राज्यकर्ते, प्रशासक यांचं स्मरण झालं. स्वातंत्र्याच्या नंतर एक अत्यंत प्रभावी आणि सबंध देशाच्या सगळ्या राज्यांना एकत्रित ठेवण्याच्यासाठी महत्त्वाची कामगिरी ज्यांनी केली ते सरदार पटेल यांचा उल्लेख हा त्या ठिकाणी करावा लागतो. सरदारांच्या नंतर उत्तर प्रदेशमधून पंडित गोविंद पंत यांच्यासारखं दुसरे कर्तृत्व हे देशाचा गृहमंत्री म्हणून आपण सगळ्यांनी अनुभवलं आहे. आणि महाराष्ट्राचं सुद्धा योगदान त्याच्यामध्ये मोठं होतं. यशवंतराव चव्हाण हे देशाचे गृहमंत्री होते, शंकरराव चव्हाण हे देशाचे गृहमंत्री होते. त्यामुळे या पदाची प्रतिष्ठा आणि गरिमा ही वाढवण्याच्यासाठी या थोर देशभक्तांनी अतिशय मोलाचं काम केलं आहे. आपल्या शेजारचं राज्य गुजरात, एकेकाळी गुजरात आणि महाराष्ट्र हे एक राज्य होतं आणि गुजरातने सुद्धा अतिशय उत्तम प्रशासक यांचं ओळख देशाला करून दिली. तुम्हा लोकांना फारसे कदाचित माहिती नसेल, बाबूभाई जसुभाई म्हणून एक अतिशय कर्तबगार, स्वच्छ आणि प्रामाणिक असे मुख्यमंत्री गुजरातने दिलेले होते. बाबू यांच्या नंतरच्या काळामध्ये माधवसिंह सोलंकी असतील, चिमणभाई पटेल असतील, अनेकांची नावं सांगता येतील की गुजरातने उत्तम प्रशासक देशाला दिले.
ही जी नावं मी आत्ता आपल्या सगळ्यांना सांगितलं, यांचं एक वैशिष्ट्य होतं की यापैकी कोणालाही त्यांच्या राज्यातनं कधी तडीपार केलं गेलं होतं. तो प्रसंग कधी राज्यकर्त्यांच्या आला नाही आणि त्यामुळं तडीपार न केलेले आणि गृहखातं आणि गुजरातमधून योगदान देणारे अशा प्रकारच्या नेत्यांची आज मला आठवण होते. परवाच देशाच्या गृहमंत्र्यांनी काही भाषणं केली, विधान केली. भाषणं करण्याचा त्यांचा अधिकार आहे, पण थोडी बहुत माहिती अधिक घेऊन भाषणं केली तर लोकांच्या मनामध्ये शंकेची स्थिती निर्माण होईल. त्यांनी 1978 सालापासून माझी आठवण त्यांना झाली आणि 1958 सालापासून मी राजकारणात, प्रशासनात काय केलं त्याचा उल्लेख त्यांनी तिथे केला. त्यांना कदाचित माहीत नसेल, मला माहिती नाही की 78 साली म्हणजे आज त्याला जवळपास 40 वर्ष होऊन गेली, त्यावेळेला हे नक्की कुठं होते राजकारणाची मला माहिती नाही. पण 1978 साली मी राज्याचा मुख्यमंत्री होतो आणि माझ्या मंत्रिमंडळामध्ये जनसंघाचे नेते उत्तमराव पाटील, दुसरे नेते हर्षू अडवाणी, अकोल्याच्या डॉक्टर प्रमिलाताई चोपडे असे अनेक कर्तृत्ववान जनसंघाचे लोक माझ्या मंत्रिमंडळामध्ये होते. आणि संबंध त्या 1978च्या पूर्ण सरकारचा जर तुम्ही माहिती घेतली किंवा वाचन केलं तर यातल्या सगळ्यांनी महाराष्ट्राच्यासाठी एकत्रित येऊन अतिशय चांगल्या प्रकारचं योगदान दिलं. आणि म्हणून मी मुख्यमंत्री असेल, उत्तमराव पाटील उपमुख्यमंत्री आणि गृहमंत्री असेल, हर्षू अडवाणी नगर विकास खात्याचे मंत्री असतील, प्रमिला टोपे ह्या आरोग्य खात्याच्या मंत्री असतील, असे अनेक लोक, कर्तृत्ववान लोक आणि ज्यांची पार्श्वभूमी जनसंघाची आहे त्या सगळ्यांनी माझ्यासोबत काम केलं. आणि त्याच वेळेला संघटनेमध्ये आणखी दोन लोकांची मला आठवण होते की ज्यांनी संघटनेमध्ये राहून आमच्या सगळ्या कामामध्ये सहकार्य केलं. त्याच्यामध्ये वसंतराव भागवत आणि प्रमोद महाजन यांचा उल्लेख हा कटाक्षाने त्या ठिकाणी करावा लागेल.
आणि त्यामुळं ही सगळी नेतृत्वाची फळी ही भाजपनं 1978 नंतरच्या काळामध्ये दिली गेली. नंतरच्या काळामध्ये देशामध्ये पक्ष वेगळे वेगळे सत्तेत होते, पण विविध राजकीय पक्षांच्या नेत्यांच्यामध्ये सुसंवाद होता. आणि त्याची उदाहरणं सांगायची झाली तर अटल बिहारी वाजपेयी काय किंवा त्यावेळचे गृहमंत्री हे अडवाणी साहेब यांची नावं घ्यायला लागतात. आज अटलजी किंवा हे कर्तृत्ववान लोक होते आणि पक्षीय अतिरेकी भूमिका घेऊन त्यांनी कधी समाजकारण किंवा राजकारण केलं नाही. आणि त्याचे एकच उदाहरण सांगायचं झालं तर भूकंप झाला आणि देशाच्या मुख्यमंत्र्यांची बैठक प्रधानमंत्र्यांनी बोलवली आणि त्या बैठकीमध्ये एक प्रश्न उपस्थित केला गेला की ही संकटं येतात, भूकंप होतात, अतिवृष्टीने महापुराने नुकसान होतं आहे, याची एक नीती देशात ठरवली पाहिजे. आणि त्याच्यामध्ये अटल बिहारींनी देशाचं डिझास्टर प्लॅनिंग हे करण्याच्या संबंधीचं काम शरद पवारांच्या सोपावं, कारण कोयनेचा, मुंबईच्या महापुराचा पुनर्वसनाचा असे काही अनुभव त्यांच्या पद्धतीत आहे, ही मतं त्या ठिकाणी अटलजींनी मांडली. आणि शेवटी मी विरोधी पक्षात असताना मंत्र्याचा दर्जा देऊन ते काम माझ्याकडे सुपूर्द केलं. ही पार्श्वभूमी भाजपच्या नेत्यांच्यामध्ये आहे. आणि त्या पार्श्वभूमीवर हल्लीच्या गृहमंत्र्यांनी अलीकडं ज्या सगळ्या जे काही व्याख्यान दिले, भाषण केले, ते मी किंवा uddhavthackeray यांच्याबद्दलचे जे काही उल्लेख केले त्याच्या त्यांना केलेलं बरं. कारण मराठीमध्ये एक काही म्हण आहे, मला काही ते आठवत नाही, कुठं इंद्राचा ऐरावत आणि कुठं कुणाची चट्टानी, तर त्याच्यामध्ये फिट बसणारे हे ग्रंथ, त्यामुळं त्याच्यावर अधिक सांगायच्याबद्दलची काय आवश्यकता नाही. आता उद्धव ठाकरेंच्याबद्दलसुद्धा त्यांनी काय भूमिका घेतली ही तुम्ही लोकांनी मांडली आहे. आणि उद्धव ठाकरेसुद्धा त्याचा कधीतरी त्याच्याबद्दलचं त्यांचं मत सांगतील. पण मला हे माहिती आहे की हे गृहस्थ ज्यावेळेला गुजरातमध्ये राहू शकत नव्हते आणि त्यांना मुंबईमध्ये आसरा देण्यात आला होता, त्यावेळेला बाळासाहेबांच्या घरी जाऊन या संदर्भात सहकार्य करावं अशा प्रकारची विनंती ही त्यांनी केली होती. याच्याबद्दलची अधिक माहिती माझ्यापेक्षा uddhavthackeray सांगतील, त्यामुळं मी याच्याबद्दल अधिक काही सांगू इच्छित नाही. पण दुर्दैवानं एकंदर पातळी घसरली किती ही सांगायला मला वाटतं ही पुरेशी उदाहरणं आहेत. आणि त्यामुळं अशा व्यक्तींनी जी काही विधानं केली त्यांची नोंद त्यांच्या पक्षातसुद्धा किती घेतील याचा मी भाष्य न केलेलं बरं. याशिवाय तुम्हाला काही विचारायचं असेल तर आपण विचारू शकता.
पवारसाहेब, त्या दिवशी भाषणामध्ये अमित शहांनी भूमिका मांडली की गद्दारी केली, त्यांना जनतेने धडा शिकवला.
तेच 1978चा उल्लेख त्यांनी दिला ना.
हो, बरोबर आहे, 78चा उल्लेख केला. पण तुम्ही असं होत म्हणजे हा उल्लेख तुमच्या विषयी आणि uddhavthackeray यांच्याविषयी होता. मुद्दा असा होता की तुम्ही काहीतरी कमिटमेंट केली होती, ती पाळली नाही, किंवा उद्धव ठाकरेंनी सुद्धा 2019ची कमिटमेंट पाळली नाही, बरेच सारे विधानं होती.
आम्ही काही कमिशन त्यांना दिलेली नव्हती. खरं सांगायचं तर ह्या गृहस्थाची माझी ओळखही नव्हती. एकदा कधीतरी मी अहमदाबादला गेलो आणि तिथं नागरी सहकारी बँकेच्या एक बैठक होती. तिथे एका बँकेचं संचालक म्हणून यांची माझी ओळख करून दिली. त्याशिवाय त्यांची माझी ओळखही नव्हती. कुठल्या गोष्टीचं भाष्य त्यांच्यावर करण्याचा प्रसंग कधी आला.
पवार साहेब, या बाजूला अमित शहाकडून जी टीका केली गेली आहे, याआधी बघितलं तर लोकसभेमध्ये पंतप्रधानांनी भटकती आत्मा असा उल्लेख केला होता.
मी ऐकलं.
त्यानंतर विधानसभा प्रचारामध्ये अमित शहांनी भ्रष्टाचाराचे शिरोमणी असा उल्लेख केला होता. आत्ताही तुमच्यावर टीका झालेली आहे. तर या ज्या टीका तुमच्यावर सतत होत आहे, तर महाराष्ट्रात तुम्ही टीकेच्या रडारवर आहात, तुम्ही प्रमुख व्यक्ती आहात म्हणून होते, आणि आता पवारांना ही टीका इतकी जिव्हारी का लागली जेव्हा या सतत टीका होत आहेत?
नाही, नाही, जिव्हारी वगैरे काही लागली नाही. त्याचं काही मी फारसे जिव्हारी लागली असं नोंद घेणारी व्यक्तीच नाही आहे. त्यांचा ती लेवलच नाही. प्रश्न तो नाही. प्रश्न एकच आहे, तुम्ही जे सांगितलं लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळेला या लोकांची भूमिका मला वेगळी दिसत होती. लोकसभेचा निकाल काय लागला हा माहिती आहे. विधानसभेच्या निवडणुकीमध्ये त्यांनी त्यांच्या पक्षाने व्यक्तिगत तिथं कोणाबद्दल मी बोलत नाही, पण लोकसभेचा निकाल लक्षामध्ये घेऊन त्यांनी अधिक काळजी घेतली ही गोष्ट मान्य केली. मी जाहीर बोललेलो.
सर, इंडिया अलायन्सला घेऊन आता ज्या सध्याची जी स्थिती आहे त्या स्थितीवरून सामनामधून रोज काहीतरी लिहिलं जात आहे. पुन्हा एकदा गरज आलेली आहे का की आपण मध्यस्थी करावी, आपण पुढे जावं? कारण ज्या पद्धतीनं दिल्लीमध्ये सुद्धा काँग्रेस आणि आप वेगवेगळे लढत आहेत, त्यावर राष्ट्रवादीचा काय स्टँड आहे?
दोन गोष्टी आहेत की इंडिया आघाडीमध्ये ज्यावेळेला आम्ही सगळे एकत्र होतो त्यावेळेला आमच्या पुढं देश पातळीवरच्या ज्या संघटना आहेत, निवडणुका आहेत, त्याच्यामध्ये एकत्र येण्याच्याबद्दलचा विचार होता. राज्याच्या आणि विशेषतः या स्थानिक पातळीवरच्या लोकल सेल्फ गव्हर्नमेंट असेल, पंचायत राज्य असेल, या सगळ्या निवडणुकीमध्ये आपण एकत्रित काम करावं अशी चर्चा आमच्यात कधीही झालेली नाही. पण आता ज्या पद्धतीनं वृत्तपत्रांनी त्याची नोंद घेतली, ही घेतल्याच्या नंतर कमीत कमी राष्ट्रीय पातळीवरच्या इश्यूच्यावर आपण एकत्र येण्याची जी भूमिका आहे त्याच्यात सातत्य ठेवण्याची आवश्यकता आहे आणि तसा प्रयत्न माझ्याकडून या सगळ्यांना निमंत्रित करून केला जाईल. एक आणि नंबर दोन, त्याच्या आधी महाराष्ट्रामध्ये राज्यापुरतं सीमित इंडिया आघाडीचा संबंध नाही, पण राज्यापुरतं सीमित येत्या 8-10 दिवसामध्ये काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष, त्यांचे सहकारी, शिवसेनेचे नेते uddhavthackeray, त्यांचे सहकारी जयंतराव पाटील आणि आम्ही एकत्र बसून या सगळ्या गोष्टींचा विचार करून इथं काही वेगळी भूमिका घेता येईल का एकत्रित, त्याच्याबद्दलचा विचार करणार आहोत.
पवार
सरपंच संतोष देशमुख हत्या सरपंच एक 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 गणेश, सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणामध्ये राज्यभर गेले महिनाभर आंदोलन सुरू आहे आणि वाल्मिक कराडचा जो आका आहे, एका मंत्र्याचं नाव याच्यात येत आहे.
साहेब, एक प्रश्न आहे.
तुम्ही त्या मंत्र्याचं नाव कदाचित घेऊ इच्छित नसाल, पण त्या मंत्र्याचा राजीनामा घ्यावा एवढा दबाव सरकारवर असूनही सरकार त्यांना पाठीशी घालताय. त्यांचे नेते जे आहेत ajitpawar, ते त्यांना पाठीशी घालतात असं वाटतं का आपल्याला?
असं आहे की ते सबंध प्रकरणच थोडंसं चिंताजनक आहे. ज्या पद्धतीनं या तरुणाची हत्या केली गेली, त्याच्या पाठीमागे कोण लोक आहेत याबद्दलची जी चर्चा आहे आणि त्याची प्रचंड प्रतिक्रिया विशेषतः मराठवाड्याच्या काही जिल्ह्यात आहे.
पहिल्यांदा त्या कुटुंबियांना भेटायला मीच गेलो होतो, त्यांनाही भेटायला मीच गेलो होतो, परभणीला भेटायला मीच गेलो होतो. आणि तिथं लोकांच्यात, सर्वसामान्य लोकांच्या जी मी प्रतिक्रिया पाहिली ती अतिशय चिंताजनक आहे. तिथं एक प्रकारचा प्रचंड डीप असा सामाजिक तणाव हा तिथे तयार होईल हे स्वच्छ दिसत होतं. आणि त्यामुळे यातनं काहीतरी मार्ग काढला पाहिजे. ही बाब मी राज्याच्या प्रमुखांना, मुख्यमंत्र्यांच्या कानावरसुद्धा घातली आणि इथं राजकारण न आणता लोकांच्यामध्ये, समाजाच्या सगळ्या घटकांच्यामध्ये एक वाक्यता आणि विश्वस्तता ही कशी करता येईल याचा प्रयत्न करण्याची गरज आहे, हे त्यांच्या नजरेला आणलं. बघूया आता काय होतं. दुर्दैवानं काही ना काहीतरी रोज घडतं आहे, पण हे महाराष्ट्राला शोभणारं नाही.
मुंडे
आम्हा लोकांचा दृष्टिकोन सामंजस्य निर्माण करायला प्रयत्नांची पराकाष्ठा करणं, इथं राजकारण अजिबात न आणणं ही राहील.
पवार साहेब, पवार साहेब,
एक मिनिट, या संबंधित प्रश्न आहे. सगळे काही जण नेते म्हणजे वेगवेगळ्या पक्षाचेच धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याची किंवा मंत्रिमंडळातून बाहेर जायची अपेक्षा धरतायत. तुमचं व्यक्तिगत काय मत आहे? जोपर्यंत अजितदादांचं म्हणणं आहे की एव्हिडन्स सापडत नाही तोपर्यंत त्यांनी मंत्रिमंडळात राहायला काय हरकत आहे, अशी भूमिका आहे. तुमची या संदर्भातली काय भूमिका?
असे माझी भूमिकापेक्षा याचा निकाल राज्याच्या प्रमुखांनी घेतला पाहिजे. सबंध महाराष्ट्रात चर्चा काय आहे याची नोंद त्यांनी घेतली पाहिजे. याच्याबद्दल त्यांची जी माहिती जी आहे ती केव्हाही गृह खात्याकडे अधिक असण्याची शक्यता नाकारता येत नाही. आणि त्यामुळे वस्तुस्थिती बघून हे वातावरण दुरुस्त करायला राज्यकर्त्यांनी प्रयत्नांची पराकाष्ठा तातडीने केली पाहिजे, हाच माझा आग्रह आहे.
पवार साहेब, एक पवार साहेब, पवार साहेब,
पवार साहेब, आपण जर पाहिलं तर सामनात फक्त दिल्लीचं प्रकरण नाही मांडलं, तर पुढे असं लिहिलंय की इंडिया आघाडीच्या बैठकाच झाल्या नाहीत. आपण जर पाहिलं महाराष्ट्रात वज्रमूठ सुरू केली होती, ती काही वादांमुळे बंद केली, त्याच्यानंतरच्या इंडिया आघाडीच्या सभा त्या बंद केल्या. खरंच संवाद संपलाय का, हा पहिला प्रश्न. दुसरा
अजिबात नाही, संवाद आहे. आणि म्हणूनच मी आत्ताच सांगितलं की शक्य झालं तर येत्या 8-10 दिवसात ही बैठक आम्ही बोलवत आहोत, मी स्वतः बोलवत आहे.
पवार साहेब, एक प्रश्न आहे की तुमच्या NCP मध्ये अशा सध्या बातम्या खूप जोरात बाहेर येत आहेत की तुमच्या NCP मध्ये अनेक खासदार असं म्हणत आहेत की आपण भाजपबरोबर जावं, तर असं काही आहे का?
सर दुसरा प्रश्न.
तुमचं व्यक्तिगत मत काय आहे की तुम्ही भाजपबरोबर?
हे कसं व्यक्तिगत व्यक्तिगत म्हणून काय द्यायचं? एकाही खासदाराचं असं मत नाही. हा दावा हिशोब तुम्ही कुठनं लावला हे मला माहिती नाही. आणि राज्याच्या पक्षाचा प्रमुख त्याला तुम्ही विचारताय की तुमचा पक्ष सोडून तुम्ही जाणार आहात का, आणि त्याच्यावर माझं व्यक्तिगत मत ते विचारतात. काहीतरी तारतम्य पाळलं पाहिजे.
नाही, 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 चर्चा आहे.
Sir, sir, दिल्लीत जशा विधानसभेच्या निवडणुका सुरू आहेत, आता आगामी काळात महाराष्ट्रात स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका लागतील.
सर, आपके नेता ही कह रहे हैं, कोट करके कह रहे हैं, सुनील तटकरे का नाम लेके।
आगामी काळात महाराष्ट्रात स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका लागतील. आतापर्यंत तुम्ही नेत्यांना जपले, पण आता कार्यकर्त्यांना जपण्याची संधी असणार आहे. त्यावेळेस महाविकास आघाडीचं, इंडिया आघाडीचं राजकारण कसं असणार आहे?
नाही, असं आहे की मी माझ्या वाचनात आलं की 4-5 महिन्यात निवडणुका लागायची शक्यता आहे. आमचं असेसमेंट होतं 3-1 महिन्यात लागतील निवडणुका लागतील, तर कुठल्याही राजकीय पक्षाला तर आपल्या तयारीत लागावं लागतं आणि ती प्रक्रिया आम्ही सगळ्यांनी सुरू केली.
पवार साहेब, पवार साहेब,
पक्षांतर्गत काही बदल होतील अशा पद्धतीचं वक्तव्य करण्यात आलं होतं.
ते
कधीपर्यंत ती मीटिंग होईल आणि कशा पद्धतीने बदल
एक साधारणतः आणखीन 10 एक दिवसांनी होईल, 10 ते 12. आमचे अध्यक्ष सध्या बाहेर आहेत कुठेतरी हेल्थच्या प्रोग्रामच्यासाठी. ते आले की यासंबंधी प्राधान्य दिलं जाईल.
पवार Hindi में सवाल ले लें
Pawar sir, sir, Hindi में जानना चाहेंगे,
नाही सर, मराठीमध्ये
सर, मराठी
ऐसी खबरें आई सर, पवार सर, एक मिनट,
होऊन जाऊ देत सर, मराठीमध्ये होऊन जाऊ देत.
सर, एक
सर,
पवार सर, अरे
हिंदी में, हिंदी में आप वेट सर, पूछे ना, आप हिंदी में पूछे ना आप।
सर,
पवार साहब,
बाळासाहेब ठाकरे यांच्या,
पवार साहेब, पवार साहेब,
पवार साहब, सवाल
सर,
पवार साहेब.
यह है कि आज क्या इंडिया गठबंधन जो है वो केवल लोकसभा तक ही सीमित था?
अरे यार थांबा ना यार, मराठीत होऊन जाऊ देत ना.
सवाल इसलिए उठ रहा है क्योंकि uddhavthackeray बीएमसी में अकेले चुनाव लड़ने की बात कर रहे हैं। आपके दल के नेता भी जो है वो कहीं ना कहीं इसी प्रकार की तैयारी, कांग्रेस पार्टी भी uddhavthackeray को कोस रही है हार को लेकर के विधानसभा में, तो क्या इंडिया गठबंधन में डिस्कंटेंट शुरू हो चुका है?
बात ऐसी है कि इंडिया गठबंधन में लोकल से गवर्नमेंट मिलकर चुनाव लड़ने की बात कभी हुई नहीं. इंडिया गठबंधन का जो टोटल अप्रोच था वो नेशनल लेवल के इलेक्शन के लिए था. यहाँ नगर पालिका हो, वहाँ नगर पालिका हो, यहाँ इंडिया गठबंधन का सुझाव न था, न कभी डिस्कशन हुआ था. मगर जहाँ तक महाराष्ट्र की बात है और हमारे साथियों की ये भावना है कि एक होकर मिलकर चुनाव के लिए सामना कर सकते हैं तो सोचना चाहिए और वो कोशिश हम करने वाले हैं अगले 10 दिन में.
पवार साहब, लेकिन sanjayraut ने साफ कर दिया है कि आने वाले जो चुनाव है वो शिवसेना खुद के दम पर लड़ेगी, अकेले लड़ेगी, वो महाविकास आघाड़ी के साथ में नहीं होगी.
Pawar साहेब, पवार साहेब.
इस पर आपकी प्रतिक्रिया क्या है?
uddhavthackeray अकेले जाने की बात कर रहे हैं।
नाही, उन्होंने त्याचा खुलासा त्यांनी केला आहे काल, त्याच्यामध्ये त्यांनी स्वच्छ सांगितलेले. पण मी हे स्वच्छ सांगतो की कुठे उद्या बारामती नगरपालिकेची निवडणूक आहे किंवा इंदापूरच्या निवडणुकीची निवडणूक आहे नगरपालिका, इथं आम्ही काय आघाडीचा विचार केले नाही, कदाचित करणार नाही.
सर, हिंदी.
सर, हिंदी में ही बताइए।
Local municipal election, local self government, यहाँ इंडिया आघाड़ी की चुनाव लड़ने की नीति.